नमस्कार, मी सौ स्वाती चेतन मोरे, ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय येथे अध्यापिका आहे. मी आज आना पेडणेकर लिखित एका सत्यकथेचं अभिवाचन करणार आहे. कथेचं नाव आहे बोझो. ही गोष्ट आहे अमेरिकेत घडलेली सत्यकथा. तेथील एका सर्कशीमध्ये बोझो नावाचा एक हत्ती होता. सुरुवातीला तो फार चांगला वागायचा. मुलांना तर तो अतिशय आवडायचा. बोझो रिंगणात नाच करायचा, खाली पडून कधी कधी हातपाय पसरून मेल्याचा ढोंग देखील करायचा. सोंडेमध्ये अमेरिकेचा झेंडा पकडून बँडच्या पुढे पुढे चालायचा. पण अचानक त्याला काय झालं कुणास ठाऊक. एके दिवशी बोझो भित बिथरला. कोणतेही काम करेनासा झाला. एकदा तर त्यानं सर्कशीतल्या रक्षकालाच मारण्याचा प्रयत्न केला. गजांजवळ आलेल्या मुलांना बघून तो चित्कार करू लागला. कोणाचंही काहीच ऐकेना. तेव्हा सर्कसच्या अधिकाऱ्याने ठरवलं की आता बोझोला गोळ्या घालून ठार करायचं, नाहीतर तो लोकांना अपाय करील. सर्कसच्या मॅनेजरने हत्तीला ठार करण्याचं ठरवलं, पण खरं तर हत्ती मेल्यानं सर्कसचं खूप नुकसान होणार होतं. हे नुकसान कसं भरून काढायचं? तर मॅनेजरने एक युक्ती काढली. त्यानं वृत्तपत्रात एक जाहिरात दिली, हत्तीला गोळ्या घालून ठार मारलं जाईल, ही संधी सोडू नका, असा खेळ पुन्हा नाही. आणि काय आश्चर्य, लोकांची प्रचंड गर्दी उसळली. या खेळाची तिकीटं भराभर संपली. खूप प्रेक्षक जमले. रिंगणात वाटोळ्या पिंजऱ्यात बोझो उभा होता. बाहेर बंदुका घेऊन शिपाई उभे होते. बोझो मधून मधून सोंड वर करून चित्कारत होता. पिंजऱ्यातल्या पिंजऱ्यात जोर जोरात फिरत होता. पिंजऱ्याच्या बाहेर उंच टोपी घातलेला रिंग मास्टर उभा होता. थोड्या वेळात तो इशारा करणार, मग बोझोवर सैनिक गोळ्या झाडणार होते. लोकांची उत्सुकता अगदी शिगेला पोहोचली होती. इतक्यात तपकिरी मिशांचा जाड काचेचा चष्मा लावलेला एक ठेंगू स्थूल मनुष्य तेथे आला. त्यानं रिंग मास्टरच्या खांद्याला स्पर्श करून विचारलं, तुम्ही खरोखरच या हत्तीला ठार करणार आहात काय? खरंच त्याला जिवंत ठेवता येणार नाही? त्यावर रिंग मास्टर उद्गारला, त्याला जिवंत ठेवता येणं अशक्य आहे. हत्ती पार कामातून गेलाय, तो सुधारण्याची मुळीच शक्यता नाही हो. त्यावर तो मनुष्य म्हणाला, मला त्याच्या पिंजऱ्यात जाऊ द्या, दोन मिनिटात मी तुमचं म्हणणं चुकीचं हे दाखवून देतो. मी त्याला सुधारू शकेन. मॅनेजरने त्या माणसाकडे पाहिले. हा कोण वेडा माणूस आलाय? पिंजऱ्यात जाणं म्हणजे मरण ओढावून घेणे, एवढी साधी गोष्ट कळत नाही त्याला.
त्यावर मॅनेजर त्याला म्हणाला, अहो सर, तीन मिनिटात हा बोझो तुमचा चेंदा मेंदा करून टाकेल. त्यावर तो माणूस म्हणाला, तुम्ही असं म्हणाल याची मला कल्पनाच होती सर, म्हणून मी एक कायदेशीर करारपत्र करून आणलंय. मी हा धोका पत्करायला तयार आहे. मी हत्तीकडून मारला गेलो तर तुम्ही जबाबदार नसाल, मीच जबाबदार असेल. मॅनेजरने पाहिले तर करारपत्र कायदेशीर होतं. मॅनेजरने ही सनसनाटी बातमी प्रेक्षकांना ऐकवली. लोकांनाही खूप आश्चर्य वाटलं. खरं तर सगळीकडे शांतता पसरली. हत्तीचे चित्कार तेवढे ऐकायला येत होते. त्या माणसानं कोट काढला, हॅट काढली आणि ते कपडे मॅनेजरकडे दिले. त्याने आपला चष्मा काढून खिशात ठेवला. आता पिंजरा उघडा, मी आत जातो. दार उघडण्याचा आवाज ऐकताच बोझो दबा धरून उभा राहिला. आपले लाल भडक डोळे त्याने दारावर रोखले. त्या हत्तीचे चुणे असलेले शरीर थरथरले. त्या माणसानं आतून दार लावून घेतलं. बोझोने रागाने चित्कार केला. त्या माणसाच्या हातात काहीही शस्त्र नव्हतं. तो अगदी स्वस्थ उभा राहिला. हळूहळू हत्तीशी बोलू लागला. पहिली काही अक्षर ऐकताच हत्ती हळूहळू शांत होऊ लागला. भयचकित झालेल्या प्रेक्षकांना त्या माणसाचे शब्द ऐकायला येत होते, पण त्यांचा अर्थ काहीच कळत नव्हता. मात्र हत्तीला त्यांचा अर्थ कळत आहे असं त्यांना वाटू लागलं. ते शब्दच जणू त्या हत्तीचं मन वळवीत होते. हत्तीला आपुलकीनं गोंजारत होते. काही वेळानं हत्तीचा चित्कार ऐकू आला. या भयंकर हत्तीने आता केलेला चित्कार भयानक नव्हता. तो चित्कार आनंदाचा होता, प्रेमाचा होता. एखाद्या लहान मुलानं आनंदानं आरोळी ठोकावी तसा तो प्रचंड शरीराचा हत्ती आता आनंदानं डोलू लागला होता. त्या माणसानं कसली तरी जादू केली होती खरी. त्या जादूत प्रेम होतं, आपुलकी होती. कसल्या तरी चमत्कारानं हत्ती एकदम माणसात आला होता. त्याचे भयंकर स्वरूप पार नाहीसं झालं होतं. आता तो माणूस धाडस करून हत्तीच्या जवळ सरकला. त्यानं हात उंचावून त्याच्या सोंडेला गोंजारलं. तो हत्तीला घेऊन पिंजऱ्यात गोलगोल फिरू लागला. आश्चर्याने आतापर्यंत सर्व प्रेक्षक गप्प होते. त्यांना मात्र आता राहावे ना. त्यांनी कौतुकाने टाळ्या वाजवल्या आणि त्या माणसाला खूप खूप धन्यवाद दिले. थोड्या वेळानं हा माणूस पिंजऱ्याबाहेर आला. आपली हॅट कोट घेताना तो मॅनेजरला म्हणाला, सर, बोझोमध्ये तसा काहीच बिघाड झाला नव्हता हो. तो हिंदुस्थानातून इथे आलाय ना, त्यामुळे त्याला घरची खूप आठवण येत होती. माणसाप्रमाणे प्राणीही घरच्या आठवणीन दुःखी होतात, वेडे होतात. मी हत्तीशी आत्ता आपल्या त्याच्या स्वतःच्या हिंदुस्थानी भाषेत बोललोय. ती भाषा ऐकत तो लहानाचा मोठा झालाय. भारताबाहेर आल्यावर कित्येक वर्ष त्याला ही भाषाच ऐकू आली नाही. त्यामुळे बिचारा थोडा बेचैन झाला इतकंच.
ती भाषा ऐकल्यावर कानावर पडताच तो निवळलाय, शांत झालाय, आता फार काळ तो अस्वस्थ होणार नाही. तो माणूस जायला निघाला तेव्हा मॅनेजरने हस्तांदोलनासाठी हात पुढे केला, पण त्याने मॅनेजरच्या हाताला स्पर्शही केला नाही, कारण याच मॅनेजरने हत्तीचे मरण दाखवण्यासाठी पैसे आकारले होते. तो तसाच निघून गेला. मॅनेजरने कराराचा कागद पाहिला, त्यावरची सही वाचली. रुडयार्ड किपलिंग, एक थोर लेखक, कादंबरीकार आणि कवी सुद्धा. हा लेखक अठराशे पासष्ट साली भारतात जन्मला. एकोणीसशे सात मध्ये त्यांना साहित्याबद्दलचे जागतिक स्तरावरचे नोबेल हे सर्वश्रेष्ठ पारितोषिक मिळालेलं आहे. धन्यवाद.